नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला गोपी बाही जी आहे ती नवीन पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने ही गोपी बाही जी आहे ती खूप सुंदर अशी वेअर केल्याच्या नंतर दिसणार आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने अशी गोपी बाही जी आहे साधी, मागच्या साईडने तुम्हाला साधा जो ब्लाऊज पीस असतो आपला, म्हणजे साधी बाही असते त्याच पद्धतीचा अस्तर लावून वरच्या साईडनेच फक्त तुम्ही पफ्स कशा करू शकतात ते तुम्हाला शिकायला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून या पद्धतीचे जर तुम्ही बाही केली तर एकदम छानमध्ये तुम्हाला बसणार आहे. याच्या दोन तीन पद्धती आहेत. तर तुम्ही आहे हा साडीचा कपडा वरच्या साईडने नुसता बाहीसाठी वापरला तरी तोही चालतो आणि तुम्हाला जर तसं नसला पाहिजे तर तुम्हाला अस्तर लावून पाहिजे असेल तर अस्तर लावून कशा पद्धतीने गोपी बाही करायची आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की पहा, याच पद्धतीची बाही तुम्ही करून घेण्यासाठी तुम्हाला आवडली तर नक्की अशा पद्धतीने बनवून घ्यायची आहे. पाहू शकता याचा लुक जो आहे तो खूप सुंदर असा झालेला आहे आणि कुणालाही यूज करायला खूप छान छानमध्ये आहे हा. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने तुम्ही गोपी बाही जी आहे ती बनवून घ्या. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारायचं आहे. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा कपडा घेतलेला आहे. आपल्याला फुग्गा बाही कशा पद्धतीने छोटी जी बाही असते त्याला गोपी बाहीही म्हणतात, तर ती बाही आपल्याला कशा पद्धतीने नवीन पद्धत आहे. तुमच्याकडे साडीचा कपडा असेल तर साडीची लेसही असेल तर त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने गोपी बाही तयार करू शकतात तर मी इथे तुम्हाला आज सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. पाहू शकता इथे मी ही साडीची लेस घेतलेली आहे. तर या लेस लावून आपल्याला पुढचा जो गोट आहे तो बनवायचा आहे. आता ही कपड्याची बाहीची लांबी मी घेतलेली आहे ही हे पाच अठरा इंच डबल फोल्ड लांबी घेतलेली आहे. हा जो ब्लाऊज आहे तो बेचाळीस साईजचा आहे आणि उंची जी आहे ती घेतलेली आहे मी इथे सहाची घेतलेली आहे. अर्धा इंच इथे फोल्ड झालेले आहे, तर आता ही मी सहाची घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला ही बाहीची लांबी जी आहे तयार बाहीची लांबी ब्लाऊजवरून जर मोजून घेतली तर तुमची भरणार आहे इथं पावणे पाच. त्यानंतर अस्तर जो आपल्या अस्तरचा भाग असतो ब्लाऊजच्या बाहीचा तो आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर ही साधी सिंपल बाही आहे. साध्या सिंपलला तुम्ही गोपी बाही कशा पद्धतीने लावून घेऊ शकता ते हे तुम्हाला आज मी व्यवस्थित अशी मराठीमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हे मी इथं साईडला ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो भाग काढलेला आहे आपण कपड्याचा तो आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटर झाल्याच्या नंतर जिथे आपला ही बंद बाजू आहे, ही इकडची जी आहे ती ओपन बाजू आहे. ओपन बाजूकडून आपल्याला लांबी टाकायची आहे या साईडपासून सहा इंच. किती टाकायचे आहे? सहा इंच. तर इथे मी सहा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं छोटासा कट मारून घ्यायचा आहे जिथे आपण सहाचा पॉईंट केलेला आहे तिथे, आणि त्याच सरळ रेषेमध्ये आपल्याला या साईडनंही सहाचा पॉईंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे आता इथं आपण कट मारून घेतलेला आहे तर तो आपल्याला इथून चुना पाडून घ्यायचा आहे. या कटपासून ते आपला हा दुसरा जो पॉईंट आहे हा पॉईंट आहे इकडचा, हा पूर्ण याच्यामध्ये आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. तर अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला प्लेटा जी आहे ती मारून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात इथपर्यंत आपण प्लेटा मारलेल्या आहेत. आता ह्याच प्लेटा आपल्याला वरच्या साईडने विरुद्ध दिशेला मारून घ्यायच्या आहेत. या साईडची या साईडला अशा पद्धतीने मारून घेतलेल्या आहेत. आता ह्या साईडच्या आपल्याला इकडच्या साईडला मारून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ह्या प्लेटा ज्या आहेत ते मारून घेतलेले आहेत. आता इथे काय करायचं आहे तुम्हाला, हा जो आपण ब्लाऊज घेतलेला आहे तर आपल्याला याला हे पूर्ण हा कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. आहे असा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने जॉईंट केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही जी बाजू आहे, आता हा जो भाग आहे पूर्ण आपण हा जॉईंट केलेला जो भाग आहे तो आपण इथे पूर्ण ही अस्तरची ब्लाऊजची बाही आहे ती आपल्याला जॉईंट करून घे. आता हे जॉईंट करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचे कपडे आपण कट करून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला लेस जी आहे ती लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही एक्स्ट्रा तुमच्याकडे कपडा शिल्लक असेल तर तिथे तुम्ही कपडाही यूज करून घेऊ शकतात, पण मी इथे माझ्याकडे लेस आहे तर मी ही लेसच याला लावून घेणार आहे. तर ही जी लेस आहे, ही जी पुढचा गोट आहे या गोटची लेस मी या पद्धतीने इथे जॉईंट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेले आहे. तर इथे कमी जास्त झालेला होता तो आम्ही भाग जो आहे तो व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता हा पूर्ण जे आहे तर आपल्याला वरच्या साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली ही गोपी बाही जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी नवीन पद्धतीमध्ये तुम्हाला गोपी बाही कशा पद्धतीने बनवायची आहे, साडीचा कपडा असेल तर त्यावेळेस कशा पद्धतीने तुम्हाला गोपी बाही बनवून घेता येते, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच शिकवलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.